हॅलो फ्रेंड्स, तर चला रवा आणि पोह्यापासून आपण बनवतोय भन्नाट चवीचा नाश्ता किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय आहे आणि सगळे आवडीने खातील असा आहे. तर बघू शकता दिसायला काय अप्रतिम दिसत आहे. तर एकदम छान असा झालेला होता, चवीला सुद्धा खूप छान होता. तर आपण त्याची रेसिपी विथ चटणीसुद्धा आपण बघणार आहोत. तर मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते की कसा झालेला आहे आणि एकदम झटपट होतो. तांदूळ भिजवायची गरज नाही किंवा डाळसुद्धा भिजवायची गरज नाही, एकदम झटपट रवा आणि पोह्यापासून आपण बनवतोय. तर चला मी तोडूनसुद्धा दाखवलं आणि त्यासोबत चटणीसुद्धा बनवलेली आहे. एकदम छान अशी चटणी आणि आपला डोसा म्हणा किंवा स्पंज डोसा म्हणा एकदम चवीला भन्नाट होता. तर चला कसा बनवायचा ते आपण बघूयात. तर इथे मी एक कप घेतलेला आहे, हा चहाचा कप. एक कप भरून मी जाड रवा घेतलेला आहे. त्यासाठी एक कप भरून पोहे घ्यायचे आहेत. एक रव्याला एक कप पोहे घ्यायचे, दोन्ही आपला भिजवत घालायचे आहे दहा मिनिटांसाठी. अगोदर पाणी ओतून घ्यायचं आणि त्यातलं पाणी जे निघतं वरचं ते पांढरं पाणी काढून टाकायचं आणि दहा मिनिटांसाठी पाणी ओतून ठेवायचं आहे यामध्ये. तर खूपच छान चवीला होतो. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा सकाळी झटपट तयार होणारा हा नाश्ता किंवा टिफिन, तुम्ही न टिफिनसाठी नक्की हा पदार्थ बनवू शकता. तर आता दहा मिनटं झालेले आहेत आणि मी मिक्सरमध्ये सगळं जे भिजू घातलेलं होतं रवा आणि पोहे मस्त भिजलेले आहेत. आता याला मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून आपलं बारीक वाटण तयार करून घ्यायचं, एकदम पेस्ट टाईप. तर बघू शकता अशा प्रकारे मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आवाज थोडासा वेगळा येत असेल कारण पाऊस खूप झाला आहे आणि त्यामुळे सर्दी झालेली आहे. त्यानंतर सगळं वाटण तयार करून घेतलं, यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि सगळं मिक्स करून घेतलं. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे पीठ जे आहे असावं. तर चला आपण लगेचच डोसे बनवायला घेऊया किंवा स्पंज डोसा किंवा तुम्ही याला घावणसुद्धा म्हणू शकता. चवीला खूपच भारी लागतो. त्यासाठी एक मी असा उभा कांदा घेतलेला आहे, त्याला कट करून घेतलं आणि अशा प्रकारे आपल्याला तेल लावण्यासाठी हवा आहे किंवा तव्यावरती तेल टाकल्यावरती अशा प्रकारे पसरण्यासाठी असा कांदा कट करून घ्यायचा किंवा तुमच्याकडे ब्रश असेल तर त्याने सुद्धा तुम्ही तेल तव्यावरती असं पांगून घेऊ शकता. त्यानंतर तवा गरम झाला, बॅटरसुद्धा आपल्या इथं तयार आहे. तर चला आता तव्यावरती आपण चमच्याने किंवा पळीच्या साहाय्यावरती टाकून घ्यायचं किंवा तुम्ही वाटी फुलपात्र्याने सुद्धा टाकू शकता. तर आता यावरती हे मिश्रण टाकून घ्यायचं आणि चमच्यानेच अशा प्रकारे थोडंसं आपलं पांगून घ्यायचं आहे. जास्त पातळ वगैरे करायची नाही, तर जाळीदार छान लागतात अशा प्रकारे स्पंज किंवा घावनासारखे लागतात. तर इथे मी थोडंसं याला पांगून घेतलेलं आहे. तर जाळी पडू लागलेली आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर एक दोन सेकंद ठेवायचं आणि झाकण ठेवायचं पाच मिनिटांसाठी आणि पाच मिनिटांनंतर आपण त्याला उलटून घेणार आहोत. दोन्ही साईडने भाजायचं, कच्चं राहता कामा नये.
तर सहज उलटल्या जातं, एकदम परफेक्ट झालं ना प्रमाण तर एकदम सहज होतं. तर प्रमाण जर चुकलं तर चिटकून बसतात किंवा मग मोडतात मध्येच. त्यासाठी प्रमाण प्रमाण म्हणजे एकदम सेम घ्यावं. जसं रवा एक कप तर पोहेसुद्धा एक कपच घ्यावीत. त्यानंतर मी दुसऱ्या साईडने पलटून घेतलेला आहे. आता आपल्याला कमी मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत दोन्ही साईडने. तर सहज उलटल्या जातं. तर एक भाजून तयार झालेला आहे. मी दुसरंसुद्धा भाजवते आता. तर अशा प्र प्रकारे बनवून तयार झालं. दुसरंसुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवते. पुन्हा थोडंसं तेल टाकायचं, कांद्याच्या साहाय्याने अशा प्रकारे पांगून घ्यायचं तेल आणि चमच्याने पुन्हा यावरती मिश्रण टाकून घ्यायचं आणि अशाच प्रकारचं आलटून पलटून भाजून घ्यायचं. जास्त आलटून पलटून भाजायचं नाही, कडक होईल ते. एकदा एका साईडने भाजलं की दुसऱ्या साईडने थोडंसं भाजायचं फक्त, किंवा नाही भाजलं तरी पण चालतं, परंतु मी भाजून घेतले दोन्ही साईडने. तर अशा प्रकारे मी दुसरंसुद्धा करून घेतलं. यावरती सुद्धा झाकण ठेवून घ्यायचं आणि दुसरंसुद्धा भाजून घ्यायचं. नाश्त्याला एकदमच छान पर्याय आहे हा. रोजच पोहे आणि उपमा आपण खातोच, परंतु त्याच पदार्थापासून आपण इथे वेगळ्या चवीचा नाश्ता तयार केलेला आहे. तर मी ते दोन बनवून घेतलेले आहेत. तर बघू शकता दिसायला किती सुंदर दिसत आहेत, खायलासुद्धा तेवढे चविष्ट होते. चला तर दुसरं तव्यावरती भाजते तोपर्यंत आपण इथे चटणी बनवून घेऊया. इथे हरभरा डाळ घेतलेली आहे थोडीशी, दोन तीन चमचे, अर्धा टोमॅटो, अर्धा कांदा, एक लाल मिरची वाळलेली, लसूण, थोडासा अद्रकचा तुकडा आणि शेंगदाणे, अर्धा टोमॅटो आणि अर्धा कांदा, थोडंसं चवीनुसार मीठ टाकून अशा प्रकारे थोडंसं पाणी घालून पेस्ट तयार करून घेतली. त्यानंतर त्याला फोडणी द्यायची आपल्या जिरे मोहरीची. इथे मी कच्च्या घाणीचं नारळाचं तेल घेतलेलं आहे. चमच्यामध्येच फोडणी दिली, तेल गरम केलं, जिरे मोहरी टाकून घेतली आणि ते डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकून घेतलेलं आहे. चटणीमध्ये मिक्स करून घेतलं. आपली चटणी तयार झाली आहे. आपले डोसेसुद्धा तयार झालेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे एकदम छान अशा चवीचे आपले इथे डोसे तयार झालेले आहेत. तर चला मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते किती सॉफ्ट झालेले आहेत, एकदम मऊ झालेले आहेत. सगळ्यांना आवडेल असा नाश्ता तुम्ही नक्कीच करून बघा एकदा, आणि कसा झाला होता ते सुद्धा मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर अशा प्रकारे आपले सगळे डोसे तयार झालेले आहेत. मी सगळे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला आता एक तोडूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता किती छान दिसत आहे. तर चटणीसुद्धा आपली इथे तयार झालेली आहे. चटणीसोबत अप्रतिम लागतात. तर चटणी आणि डोसा किंवा पोह्या रवा पोह्याचा पदार्थ तर बघू शकता एकदमच छान असे झालेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारचा पदार्थ बनवून खा.